अजून दहा दिवस ही सेटिंग धरायला थोडंसं हीच करणार.
हां, आता सेटिंग आपण सेटिंग आता दोन वेळा दिलंय आणि उद्या एक सेटिंगचं शेड्यूल आहे.
हां हां हां.
खाली साहेब धरले की
आता हे ही फुलं ही बारीक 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 सगळे येते जुने ही सेटिंग आता ही खाली खाली आहे, पण जास्त प्रमाणात दिसायला ही म्हणजे साठ दिवस लागतेच ही.
हां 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 इथं इथं हां, हे बघा हे आता.
आता सगळे सेटिंगच आता हे म्हणजे अजून दहा दिवसांनी फुल दिसेल लोट, दहा दिवस लागणार
हां हां सेटिंगचं हां बरोबर बरोबर.
साहेब, हे हे वेळ घेते काय जरा त्यांना?
वेळ घेत.
दोनशे पंच्याऐंशी आहे बघा हे हे ना.
हां हां येणार दोनशे पंचवीस साठ दिवस घेते, एकवीस बत्तीस आणि ही साठ दिवस घेते. आपलं झालं बी होतं बोलणार ना ह्याच्यावर
हां, होय होय होय.
कुठली व्हरायटी?
हे हे येणार दोनशे पंच्याऐंशी. ते रूट कॉईल झालेले साहेब, असं पिवळं झालेलं झाडं काढून टाकलो ते आता.
असले ना.
हां
ओके,
काय पण म्हटलं साहेब, रोप महत्वाचे आहेत बघा.
हां
फाउंडेशन बेस लय महत्वाचं आहे.
रोटेशन बेस महत्वाचाच आहे.
पांढरी माशी पण एवढं अजून काय दिसेना. ते क्लस्टो मारले.
नाही नाही, हे तर काय नाही, हे तर काहीच नाही, लगेच उरलेले दिसले असते.
हां,
आज सकाळी औषध झालं त्यांचं.
आज हां आपलं रोगर, लान्सर गोल्ड आणि ताकद आपल्या शेड्यूलमधलं हे गेलं.
प्लॉट मार तर आहे बरं का. आता ही खालीवर झालेलं आहे, म्हणजे ही पण ती ह्याच्यामुळे झालेलं आहे.
हां
ठीक आहे.
हां ते आपल्या रोपांच्या ह्याच्यामुळं.
पण
बरं आहे का साहेब?
एक नंबर.
पहिल्यापासून तुमचंच ट्रीटमेंट आहे हां, अळवणीपासून. फक्त बेसल डोसला आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही नव्हतं एवढंच. हां बोल की.
त्यातलं कवळं किती कमी
नाही नाही नाही, दहा मिनिटात फोन. साहेब आल्यात इथं आपल्या प्लॉटमध्येच आहे आता आपल्या.
हो, बोला की.
हां ठीक.
हो, नाही हो अजून कुठेच आहे अजून. बरं, बघतो थांबा. अजून इथे ना किती राहिले तू अजून प्लॉट?
आता चपात्यांचं एक राहील.
एकच आहे.
अगदी ह्याच्यापर्यंत आल्यात ना.
ते बरोबर कोपऱ्यात गेला
हो हो हो.
फोन लावून दमला जरा काय चप्पल घालवलं आज नाही मला नेला नसला तर बघा. हा ना, असं करायचं नाही.
नाही, हे पेपरवरचं गगन
पेपरवरचं पाणी येते हो.
साहेब, ह्यांचं आणि आमचं एकाच वेळेस आहे.
एकाच वेळेस आहे.
फक्त आमची व्हाट वेगळी आहे, खरं साईज आमची एवढी आहे तुमची.
तुमचं कुठलं आहे?
साईज म्हणजे उंची का?
म्हणजे उंची, हा.
उंची एवढी आहे.
साहेब नमस्कार.
गेले साहेब एकवीस बत्तीस होते ह्या.
हम्म, हम्म.
काय आमच्या आमच्या ट्रीटमेंट होती, थोडा जर पेरं लांब पडले की आता पेरं एकदम लहान पडले साहेब आणि सेटिंग आता चांगलं हे
हो, नमस्कार, बोला की.
सेटिंग दिसायला.
हो.
होय, झालं की बोलणं, एक तासाभरात जातोय आम्ही.
जरा ह्यावेळी मला रूट कॉल तुम्ही म्हटलं बघा, रूट कॉल झालं,
हां
हां
आम्हाला पण दमवली रूट कॉल.
होय होय, अरुणदादा पण राहिले.
बरोबर. नाही नाही, रोपात आम्हाला रोपं जरा का नाही कोईल म्हणजे पुढे गेलेली मिळाली असं झालं.
होय सर, आहेत की. पहिला कुंभोजात एंट्री मारली की दादांचा प्लॉट संपवूनच विषय.
असं ते
बाहुबलीत आहे का?
बघा, म्हणजे हा सुरुवातीपासून असल्यामुळे तर आहेच.
बाहुबलीतनं कुंभोजात जावा, लक्ष्मी दूध डेअरीच्या समोर मणिनंदन कृषी सेवा केंद्र म्हणून.
म्हणजे आता बघितलं एवढं सगळं ही सगळं फ्लावरिंग दिसतंय आणि फूट पण जास्त आहे, खाली पण सेटिंग धरायला लागले. पन्नास किती दिवस, पन्नास दिवस झाले, पन्नास दिवस.
पन्नास दिवस झाले.
पण इथून पुढं पण काळजी घ्यायला लागते. जर नाही घेतली आता इथं ह्या अवस्थेत काळजी तर मग हे फळेल फुल लागलेलं सगळं ड्रॉपिंग होण्याची शक्यता राहते.
ड्रॉपिंग होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे सगळ्यात काळजी घ्यायची असते ती फ्लावरिंग अवस्थेतच घ्यायची राहते. आता दिलेलं डोस तर तेवढं कंप्लीट करणं करणंच आहे, कायच अडचण.
कंप्लीट चालूच आहे. डोसमध्ये काहीच बदल नाही, शंभर टक्के आपल्या शेड्यूलप्रमाणे चालू आहे.
आता हे पेऱ्यातलं अंतर पण आपण कमी करून घेतलंय. पहिले जे जास्त पडत होतं हे पेऱ्यातलं बी अंतर कमी करून घेतलं.
हां बरोबर बरोबर.
आता हा प्लॉट किती दिवस के हे ह्याच्यात रोपांची संख्या किती आहे साहेब?
रोपांची संख्या पंधरा हजार आहे दोन एकरामध्ये.
पंधरा हजार.
हां,
आणि ह्याचे जे तुटाळ झालेलं दिसतंय ह्याचं कारण काय?
त्याचं कारण ते जे रोपं जी मिळाली आपल्याला पुढे गेलेली कॉईल झालेली रोपं मिळाली, त्याच्यामुळे ते मूळ वाकडं झाल्यामुळे ते वाढ चांगली झाली नाही, त्याच्यामुळे काढून टाकले ते.
बर बरं बरं बरं. आणि आता तुम्ही हे जे बघताय अं, हे याच्यात तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे मिरचीतला?
मिरची बघा, आम्ही जवळजवळ तीन चार वर्षे असते कंटिन्यू. लॉकडाऊनमध्ये पण तीन तीन एकर होता प्लॉट, परंतु असं सेटिंग हे सेटिंग म्हणण्यापेक्षा एवढं म्हणजे पेरं लहान आणि एवढं फुटवा पहिल्यांदाच दिसायला आपल्याला.
बर. आता साधारणतः कळी एका झाडावरती अंदाजे किती असेल?
अंदाजे तसं म्हटलं मोजायला येणार नाही साहेब, दोन तीनशेच्या पुढं सहज आहेत अगदी खरी असं.
एका झाडाला दोन तीनशेच्या पुढं.
हा हो हो
रानातच देऊन
बरं बरं बरं, चालतं, ओके.
चालतं, ठीक. ह्यानं मारलंय व्हाईट फ्लायनं रस शोषलाय, ती ब्रँचेस गेली.
हां,
आता ह्याचं सगळ्या झाडातनी परत इन्फेक्शन होणार होणार. पण ही काय असं नाही की बाबा तीच फांदी जाऊन राहणार, हे पूर्ण
दुसऱ्याकडे पण
पुढे पुढे फरक पडणार ना.
मग हे क्लिअर होणार नाही.
नाही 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 पुढं थोडा थोडा फरक पडेल बरं का आता तुम्हाला. पण ही झाड तुम्हाला उत्पन्न देऊन जाईल.
हां हां
असं नाही की बाबा ती गेलंच कम्प्लीट.
हां हां
उलट त्या झाडाला पहिले सेटिंग होईल, वर स्टॉप झालं खाली सेटिंग होत.
हां हां
सेटिंग चालू.
खरं पण मला काय म्हणायचं, हा हा असा सेंडा इथनं वर निघणार काय?
नाही नाही, तो शेंडा निघणार. आता ह्या झाडात पूर्ण भिनणार ते. हे हे झाड आहे ते असं पूर्ण होणार.
होणार काय?
होय, पंधरा दिवसात ते झाड पूर्ण होणार. असं किती टक्के?
पाच टक्के तर आहे की नाही?
पाच दहा टक्के.
पाच टक्के आहे.